नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार सव्वीससाठी अत्यंत महत्त्वाची GK सराव प्रश्नपत्रिका घेऊन आलो आहोत. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे प्रश्न थेट परीक्षेत येऊ शकतात. प्रश्न एक. दोन हजार सव्वीसमध्ये जाहीर झालेल्या पद्म पुरस्कारांपैकी महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे? योग्य उत्तर आहे अकरा. स्पष्टीकरण: दोन हजार सव्वीसमध्ये एकूण एकशे एकतीस पद्म पुरस्कार जाहीर झाले. महाराष्ट्राला पंधरा पुरस्कार मिळाले, त्यापैकी अकरा पद्मश्री आहेत. प्रश्न दोन. पहिली दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचा उपविजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे नेपाळ. भारत विजेता ठरला, तर नेपाळ उपविजेता राहिला. प्रश्न तीन. कोणत्या राज्याने Bacillus subtilis या जीवाणूला राज्य जीवाणू म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे केरळ. जीवाणूला राज्य दर्जा देणारे केरळ हे पहिले राज्य ठरले. प्रश्न चार. पंतप्रधान कार्यालयाचे नाव बदलून नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे सेवातीर्थ. प्रश्न पाच. महाराष्ट्राचा पहिला जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? योग्य उत्तर आहे खोपोली. प्रश्न सहा. सोळा वर्षांपेक्षा कमी मुलांना सोशल मीडियावर बंदी घालणारा पहिला देश कोणता? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न सात. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण? योग्य उत्तर आहे सुनेत्रा पवार. प्रश्न आठ. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे पंडिता रमाबाई. प्रश्न नऊ. कोयना धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर आहे शिवसागर. प्रश्न दहा. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे रंजना देसाई. अशाच पोलीस भरती आणि एम पी एस सीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना नक्की शेअर करा. तुमचा अभ्यासच तुमचं भविष्य ठरवणार आहे.